नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
असं आहे की ते आमचे कोणा एका पदाधिकारीचे कार्यकर्ते नव्हते, ते सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. तुमचा प्रश्न आहे की नितेश राणेंचा रस्ता त्यांनी का रोखून धरला? आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि पुढला त्या पुतळ्याची पाहणी करण्याकरता आमचे युवा नेते उद्धव आदित्य साहेब ठाकरे गेले होते. त्यावेळेला याच लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्यामुळं पडला, यांच्या सरकारमुळं पडला, यांच्या भ्रष्टाचारामुळं पडला, त्याची लाज लज्जा आणि खेद बाळगण्याच्या ऐवजी आदित्य ठाकरेंचा रस्ता ह्यांनी रोखून धरला. आमचे त्यावेळेला शिवसेना नेते खासदार विनायक राऊत होते, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते आणि हेच त्यांना सांगत होते की आदित्य ठाकरेंना दुसऱ्या रस्त्यानं जायला सांगा. परंतु आदित्य ठाकरेंनी सांगितलं, काय वाटेल ते झालं तरी मी रस्ता बदलणार नाही. पण आज शिवसैनिकांनी आणि शिवसैनिकांची ताकद, त्यांचा जोश आणि शिवसैनिक काय असतो, त्यांनी आज नितेश राणेला रस्ता बदलायला लावला, हे मला सांगायचं आहे.
आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.